मित्रांनो नमस्कार. आता आपण आहोत ते ऐतिहासिक ह्या नाणेघाटाच्या परिसरामध्ये. पाहू शकता हा नाणेघाट मित्रांनो. आणि नाणेघाटामध्ये आणण्यामागचं कारण आता मी तुम्हाला एक म्हणजे हा पूर्णच्या पूर्ण शिलालेखाची माहिती तर आपण देतच असतो, परंतु आपण जे दान देतो आणि दान देताना 101 रुपया, 501 रुपये किंवा 1001 रुपये जे दान देतो, तर त्याची सुरुवात किंवा त्याचा जो सगळ्यात जुना पुरावा जर तुम्हाला कुठे पाहायला मिळत असेल तर माझ्या मते तरी नाणेघाटामध्येच पाहायला मिळत असेल. तर ते कशा प्रकारे तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी हे जे दिसतंय अक्षर, तर हा गाय आणि हे वो झालं, म्हणजे गावो म्हणजे गाई. परंतु ह्या गायी किती दान दिलेल्या आहेत, तर हे जे टी दिसतंय हे 1000 आहे आणि हे जे एक दिसतंय तर ते एक आहे. याचा अर्थ काय, तर इथे व्यवस्थित जर पाहिलं तर 1001 गायी दान दिल्याचा पुरावा आपल्याला या शिलालेखामध्ये वाचायला मिळाला आहे. दान देताना हा सुद्धा वर्ड यूज होतो, दक्षिणा म्हणजेच दक्षिणा. धन्यवाद.